नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्याचा आपल्याला स्पर्धा परीक्षा मध्ये सुद्धा तसंच करंट अफेअर्स म्हणून आणि इतर ठिकाणी निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. दैनंदिन जीवनात सुद्धा या गोष्टी माहीत असणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. तर तो व्हिडिओ कोणता आहे? तर जे काही 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये न्यू क्रिमिनल लॉज हे आलेले आहेत, त्यांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. आणि ते तीन नवीन क्रिमिनल लॉ कोणते? भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य संहिता 2023 हे तीन नवीन कायदे भारतामध्ये 1 जुलै 2024 पासून लागू झालेले आहेत. तर या बाबतीतला हा व्हिडिओ, ही माहिती शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला माहिती करून घ्या. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. तर बघूया नेमके या 1 जुलै 2024 पासून लागू झालेल्या भारतातल्या नवीन कायद्यांमध्ये आहे तरी काय. मित्रांनो, 1 जुलै 2024 पासून हे कायदे लागू झालेले आहेत आणि याची माहिती ही 2023 मध्येच भारताचे तत्कालीन गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांनी दिलेली होती. आता आपण हे कोणते कायदे लागू झाले आहेत ते बघणार आहोत. पूर्वीचा कायदा कोणता आणि नवीन कायदा 2023 म्हणतो आपण त्याला, परंतु ऍक्च्युअल ते 2024 मध्ये लागू झालेले आहेत. तर ते कोणते? भारतीय दंड विधान, ज्याला आपण IPC 1860 British काळापासून चालत आलेलं आहे, त्याच्यामध्ये बदल झाला भारतीय न्याय संहिता 2023. त्याच्यानंतर फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC, त्याचा बदल आहे भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 मध्ये. फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC त्याचा बदल झाला भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 मध्ये. तर हे कायदे हे पूर्वीचे कायदे होते या साईडचे आणि आता हे कायदे नवीन बदल झालेत जे 1 जुलै 2024 पासून लागू झालेले आहेत. त्याचं भारताचं राजपत्र हे सुद्धा बघा 2023 भारतीय न्याय संहिता 2023 त्याचे 45वे कलम, त्याच्यातलं उपकलम 2, तसंच कलम 46 उपकलम 1 सॉरी 3, त्याच्यानंतर भारतीय साक्ष्य अधिनियम त्याच्यातलं 47 आणि उपकलम 3. हे जे काही गॅझेट ऑफ इंडिया आहे ते ऑलरेडी त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून हे जे काही सगळे कायदे आहेत ते लागू झाल्यानंतर त्याच्यामध्ये नेमका काय बदल झालेला आहे तो आपण संक्षिप्तमध्ये बघूया. महत्त्वपूर्ण बदल कोणते आहेत? याच्यात बदल भरपूर आहेत, परंतु महत्त्वपूर्ण बदल याच्यात आपण बघणार आहोत तो म्हणजे 511 कलम याच्या अगोदर होते, ते आता फक्त 358 झालेले आहेत. आणि म्हणून कायद्याचे जे काही विद्यार्थी आहेत आणि पोलिसांना या गोष्टींची निश्चितच त्या ठिकाणी अत्यंत गरज भासणार आहे, कारण पूर्वीचे कलम आता बदललेले आहेत. सगळ्यात अगोदर जे 511 कलम होते ते आता 358 वर आलेले आहेत. ऑनलाईन FIR तुम्ही कुठूनही नोंदवू शकतात, कोणत्याही कोपऱ्यामधून, भारताच्या कोणत्याही कोपऱ्यामधून कोणत्याही पोलीस स्टेशनला तुम्ही ऑनलाईन FIR नोंदवू शकता तुमच्या मोबाईलद्वारे. त्यानंतर मोबाईलद्वारा आपल्याला जर समजा समन्स आला यायचा असेल तर मोबाईलद्वारे समन्स आता येऊ शकतो. जे घटनास्थळाची व्हिडिओग्राफी सुद्धा करण्याचा बदल या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे ज्याचा FIR झालेला आहे, जे घटनास्थळाची चौकशी करता आहेत त्याची व्हिडिओग्राफी आता करावी लागेल. केस दाखल झाल्यावर 45 दिवसाच्या आत निकाल येणार. म्हणजे जे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं चालायचं ते आता बंद होईल. 45 दिवसाच्या आत याचा निकाल आपल्यापर्यंत येईल. त्याच्यानंतर महिला, लहान मुले यांच्या बाबतीत 2 महिन्यात सर्व चौकशी पूर्ण करण्याचं या नवीन नियमांमध्ये सांगितलेलं आहे, नवीन कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. फरार होणाऱ्या अपराधींची विदेशातील संपत्ती जप्त होणार. विजय माल्या, नीरव मोदी यांच्यासारखे जे काही अपराधी फरार होतात त्यांची विदेशातली संपत्ती सुद्धा जप्त होणार. आपल्या देशातली, भारतातली संपत्ती तर जप्त होतच होती, परंतु विदेशातली संपत्ती सुद्धा आता जप्त होणार. यौन शोषणच्या बाबतीत 7 दिवसामध्ये तपास पूर्ण करण्याचे निर्देश या कायद्यामध्ये आहेत. दहशतवादासाठी जन्मठेपेची शिक्षा याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ब्रिटिश काळातला राजद्रोह आता होणार देशद्रोह, त्याच्यात बदल झालेला आहे. त्याचबरोबर IPC कलम 144 जे आपण ऐकायचो की जमावबंदी, ते आता BNS 187 होणार. पूर्वी आपण ऐकायचो IPC 144 कलम लागू, परंतु ते आता BNS 187 होणार. त्याचबरोबर कलम 302 खुनाचा जर समजा गुन्हा असेल तर आपण म्हणायचो 302 लागू होणार, पण आता तो होणार BNS 101 भारतीय न्याय संहिता हत्येच्या गुन्ह्यामध्ये. IPC कलम 307 होतं, ते आता BNS भारतीय न्याय संहिता 109, हत्येचा प्रयत्न केलास BNS 109 हे लागणार.
IPC कलम 420 आता होणार BNS 316. फसवणुकीचा जो काही गुन्हा होता तो IPC 420 असायचा, आता तो BNS 316, भारतीय न्याय संहिता 316. IPC कलम 498 फसवणे, विशेषतः विवाहानंतर जे काही स्त्रियांना फसवण्याचे गुन्हे व्हायचे, अत्याचार व्हायचे, ते 498 हे कलम दाखल व्हायचं, ते आता BNS भारतीय न्याय संहिता 85 याच्याने तो गुन्हा दाखल होणार. असे जे काही गुन्हे आहेत त्याच्यामध्ये बदल झालेले आहेत. आपल्याकडे जे काही IPC होतं, भारतीय दंड संहिता, CrPC फौजदारी प्रक्रिया कायदा आणि भारतीय दंड अधिनियम, हे तिन्ही कायदे कित्येक वर्षापासून म्हणजे ब्रिटिशांच्या काळापासून लागू होते आणि हे कायदे त्यावेळेस बनवण्यामध्ये लॉर्ड मेकॉले यांचा सहभाग होता. त्याच्यातले बरेचसे, जवळपास सगळेच हे कायदे जसेच्या तसे भारत स्वतंत्र झाल्यानंतर लागू झालेत आणि म्हणून IPC 1860 असं त्या ठिकाणी म्हटलं जात होतं. बरेच गुन्हे आहेत, त्या गुन्ह्यांचे प्रकार आपण बघणार. अदखलपात्र गुन्हा, नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स, सध्याच्या कायद्यानुसार बघा हे गुन्हे दाखल व्हायचे, आता नवीन कायद्यानुसार अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतील. स्क्रीनवर बघू शकतात आपण. साधी दुखापत केली असेल तर त्याच्यासाठी हे गुन्हे दाखल व्हायचेत, आता हे गुन्हे दाखल होणार. गंभीर दुखापतीसाठी हे गुन्हे दाखल व्हायचेत या कलमानुसार आणि आता या कलमानुसार गुन्हे दाखल होणार. तसेच खुनाचा प्रयत्न करण्यासाठी या कलमाद्वारे गुन्हे दाखल व्हायचेत, आता या कलमांचा वापर होणार, कारण कलम सगळे बदललेले आहेत. खून करणे, कट कारस्थान करणे हे गुन्हे या कलमाद्वारे गुन्हे असायचेत, आता या कलमांद्वारे गुन्हे नोंदवले जाणार. अपघात करण्याच्या बाबतीत अशा कलमांच्या द्वारे गुन्हे व्हायचेत, आता या कलमांचा गुन्ह्यांचा समावेश या कलमांचा समावेश होणार. स्त्रीचा विनयभंग या कलमाद्वारे गुन्हे दाखल व्हायचेत, आता हे बघा हे गुन्हे या ठिकाणी, हे नवीन कलम या ठिकाणी दिलेले आहेत. स्त्रीला क्रूर वागणूक देणे त्यासाठीचे हे कलम होते, आता इकडच्या साईडचे कलम त्या ठिकाणी सध्याच्या BNS याच्याद्वारे होणार. बलात्काराचे हे गुन्हे होते, हे कलम होते, आता ही कलम लागू होतात. चोरी आणि दरोडा याचे हे जे काही कलम होते ते लागू होत होते, आता या कलमांद्वारे शिक्षा होणार. तर या पद्धतीने ही माहिती आपण इथं पाहतो आहोत. ही माहिती आपण जतन करून ठेवा, आपल्याला निश्चितच त्याचा भविष्यात फायदा होईल. इथं थांबूया आणि पुन्हा अशा प्रकारच्या नवीन माहितीमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.